सांगली महानगरपालिकेने संभाव्य मान्सून लक्षात घेता नालेसफाईला सुरुवात केली आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत शेरीनाला पुलानजीक नाले सफाई कामाला सुरुवात करण्यात आली. एकूण दीड महिन्यात पासष्ट किलोमीटरचे नालेसफाई महापालिकेमार्फत स्वच्छ केले जाणार आहेत. यासाठी आधुनिक यंत्रणेचा वापर करून नालेसफाई करण्यात येते आहे. नालेसफाईचे कंत्राट स्वप्नील सर्जे यांच्या फर्मकडे देण्यात आले आहे. या सफाईसाठी जे सी बी, पोकलणसह आधुनिक मशिनरी नाल्यात उतरवून स्वच्छता केली जाते आहे. दीड महिन्याच्या आत महापालिका क्षेत्रातील पासष्ट किलोमीटर अंतरावर हे नाले स्वच्छ केले जाणार आहेत. मान्सूनपूर्वी नालेसफाई पूर्ण होणार असल्याने संभाव्य आपत्तीमध्ये शहरात साचलेलं पाणी हे वेळीच नदीला मिसळण्यास मदत होणार आहे.
सांगली मिरज कुपवाडच्या वतीने नाले सफाईचं काम जे मान्सूनपूर्व केलं जातं त्याची सुरुवात आज झालेली आहे. सुरुवात वेळेवर जरी वेळेच्या नंतर जरी झाली असेल तर आम्ही तातडीने एकतीस मेच्या आत नालेसफाई पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत. यामध्ये जास्त करून ज्यामुळं पाणी नागरी वस्तीत घुसतं ते असे चार आम्ही पॉईंट्स निश्चित केलेले आहेत. आता इथं कर्नाळ रोड आहे, त्याच्यानंतर शामराव नगर आहे, मंगळवार बाजार आहे, मिरजेचा मिरजेचा ओढा आहे. अशा चारही ठिकाणी ॲट ए टाईम आज ही नालेसफाई सुरू केलेली आहे. आणि जे काही खास करून जिथून पाणी येतं ते तातडीनं पहिलं आम्ही ते पूर्ण करत आहोत आणि एकतीस मार्चात पूर्ण सफाई होईल अशा दृष्टिकोनातूनच आमचं नियोजन आहे.